हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. आज आहे शिवरात्री. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांनाच. आणि आज महिला दिनाच्या पण खूप साऱ्या माझ्या ताईंना शुभेच्छा महिला दिनाच्या. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया पुढे. आणि टॉपिक असणार म्हणजे विषय असणार आहे की नातेवाईकांचा. <clears throat> चला आता मी म्हणजे काय लोक प्रॉब्लेम प्रॉब्लेम सगळ्याची प्रॉब्लेम म्हणतात ना, तर मला एवढे सगळे प्रॉब्लेम का आहेत, तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडे थोडे करून मी कंप्लीट करते. बघायचं का नाही बघायचं ते तुमच्यावरती अवलंबून आहे. आणि हे कितपत खरं आहे, हे विश्वास ठेवायचा का ना ठेवायचा हे पण तुमच्यावरती अवलंबून आहे. तर सुरुवात करते पहिली मी. <clears throat> लग्न झाल्याच्या नंतर, माझं लग्न चुलत्यांनी करून दिल्याच्या नंतर त्यांचं असं म्हणणं होतं की मी ज्या बी वेळेला माझ्या माहेरी जाईल, समजा मी ज्या बी वेळेला माझ्या माहेरी जात होते त्यावेळेला माझ्या भावाला अपेक्षा <clears throat> की मी त्याला पैसे द्यावे, माझ्या चुलत्यांना अपेक्षा मी त्यांना मदत करावी आणि करायचे बी मी, कारण त्यावेळेला माझे वडील जिवंत होते आणि मी जेव्हा बी भेटायला जायचे माझ्या वडिलांना, घरी नसायची ती, परंतु मी आले असं कुणी बी सांगितलं की ती घरी यायची. तर माझ्या वडिलामुळं मी सगळ्यांना मदत करायची की माझ्या वडिलाला ती लोक विचारतील, दोन घास घालतील, म्हणून मी सगळ्यांना मदत करायची, पैशा पाण्याची मदत मी सगळ्यांना करायची. तर तुम्हाला सांगते, भावाला तर अशी अपेक्षा म्हणजे मी चार बी दिवस राहिले तर चार दिवसामध्ये जो लागल तो किराणा, चिकन, भाज्या, माझे म म्हणजे नाही का <clears throat> दूध, चहासाठी लागतं ते दूधसुद्धा, हे सगळं मी भरायचे. भले मी चार दिवस जरी राहिले ना तर मी एवढं सगळं भरायचे. आणि हे लोक मला चार दिवस तर सोडा, दोन दिवस राहू देत नव्हते. दोन दिवस राहिलं, दुसरा दिवस उगवला की ह्यांचं भांडण राहायचं कुठल्या ना कुठल्या कारणावरून की हिनं इथून जावं, ठीक आहे. मग मी माझ्या वडिलाची भेट झालेली असली तर मी विचार पण करत नव्हते, मी लगेच निघून यायचे. मग माझ्याकडून पैसा घेताना, किराणा भरण भरून घेताना, माझ्याकडून सगळं खा खाण्यापिण्याच्या वस्तू घेताना तोपर्यंत त्यांना कधी वाटलं नाही की हिला काढून द्यावं. आणि जसं किराणा भरून झाला की भांडण दुसऱ्या दिवशी सुरू करायचं. ह्यात मेन म्हणजे माझी भाऊचंही एक नंबरची नालायक आणि दिसायला तर एवढी गरीब, एवढी गरीब की तोंडावरची माशी उठणार नाही. कुणाला पण बघितल्यावर विश्वास वाटणार नाही की ही बाई एवढी शातीर असेल. ती काय करायची माहिती आहे का, स्वतः काही बोलायची नाही, स्वतः ही करायची नाही, पण नवऱ्याला इतकं फुगवून द्यायची, नवऱ्याला इतकं चढवून द्यायची की तो त्याच्या स्वतःच्या बापाला आणि स्वतःच्या बहिणीला विचारायचा नाही, बघायचा नाही, खायला प्यायला द्यायचा नाही.
स्वतः स्वार्थी ती महिला होती. म्हणजेच माझी भाऊजाई स्वतः स्वार्थी होती. स्वतःच्या माहेरचे सगळे आले की महिना महिना सांभाळायची. तिचा आजा होता, आईचा वडील होता, त्याला महिनाभर सांभाळायची. माझ्या वडिलाला तिनं जशी लग्न करून आली तशी माझ्या वडिलाला तिनं चार दिवस सुद्धा कंटिन्यू सांभाळलेलं नाहीये आणि चार घास सुद्धा तिनं माझ्या वडिलाला करून खायला घातलेले नाहीयेत. हं? तरी पण मी एक विचार करायचे की जाऊ दे, उद्या बसून राहिले तरी सांभाळतील, म्हणून मी ह्यांना सगळ्या गोष्टींना सपोर्ट केला, मदत केली. मी माझ्या भावाला, मी जी मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होते ना बहिणी अशा असतात, मी माझ्या भावाला एवढी मदत केलेली आहे. तरी पण तो काय करायचा माहिती आहे का, मी तिथून आले, समजा मी तिथून आले की तो सगळ्यांना, माझ्या चुलत्यांना वगैरे सगळ्यांना सांगायचा काय देत नाहीये ती मला, काय दिलेलं नाही तिनं मला, आणि मागं शिव्या द्यायचा, काय देत नाही, काय घेत नाही असं म्हणून शिव्या द्यायचा. आणि मग मला नेक्स्ट टाइम गेल्यावर मला समजायचं, मग सांगायचे चुलत्या वगैरे, ते असं म्हणत होता तू काहीच दिलं नाही का. मी म्हटलं आता मी काही दाखवायचं का तुम्हाला की मी हे सगळं आणलंय, मी हे भरून ठेवलंय, मी तुम्हाला दाखवते का? नाही दाखवत. तुम्हाला जर वाटतं तर म्हटलं त्या त्या किराणा दुकानाचं नाव सांगितलं, म्हटलं तिथे जाऊन विचारत जा की मी आल्यानंतर किराणा भरलाय का नाही ते. मग माझ्या चुलत्यांना ती वाटायचं की सगळं ही पोरगी देतीन तरी पण हा खोटं बोलतो. मग हा तुम्हाला सांगते, मी आणलेल्या ह्याच्यातला एक घास मला खाऊ देत नव्हता तर भांडून पळवून लावायचा आणि खुशाल खायचा आणि मागे मला शिवे द्यायचा. झालं. मग त्याच्यानंतर माझ्या वडिलांना पण त्यांना माझ्या कधीही माझ्या पैशातनं किंवा माझ्या किराण्यातनं एक रुपयाही दिला नाही आणि दोन घास खायला घातले नाहीत. तो बिचारा नको नको त्यांच्या दाराने उभा राहून भीक मागून जगला. हं? ते झालं. मग नंतर असे बरेच बरेच असा काळ गेला, बराच काळ असंच चालायचा. मी जायचे वडिलांना भेटायचे म्हणून मी जायचे जायचे राहायचे, किराणा भरायचे, सगळं दूध वगैरे मी जेवढे बी दिवस राहील तेवढे एक लिटर दूध असायचं आणि रोज ही दोन रुपयाचं दूध आणायचे. हं? आणि मी गेले की मी वापस येईपर्यंत रोज एक लिटर दूध घ्यायचे आणि त्याचे पैसे मी सगळे पे केल्याशिवाय जात नव्हते तिथून. मग हे असा सगळा प्रकार चालू राहायचा. तरी पण मी ह्यांना वाईट होते, तरी पण लोकांना सांगत नव्हते की ही देते आम्हाला म्हणून. तरी लोकांना म्हणायचे ही काही देत नाहीये आणि अशीच निघून जाती म्हणून त्यांच्यासमोर मला शिव्या द्यायचा की खरं वाटावं लोकांना. मग तुम्हाला सांगते नंतर चुलते बी मी आले की मग मला जेवायला बनवायचंय, परंतु पैसे माझ्याकडून घ्यायचे. काय चिकन आणायचे, मटन आणायचे, पैसे दे गं वरचं, मी तुला जाताना देतो. आणि आता जाताना मागणारी मी एवढी नालायक आहे का की त्यांनी मला सांभाळेन, मी त्यांना पैसे मागल जाताना. मग तुम्हाला सांगते माझ्याकडून हजार पाचशे रुपये घ्यायचे, त्याचं चिकन मटन जे काय आणायचं ते आणायचं, स्वतः ड्रिंक करायची बिरायची आणि खाऊ घालायचं. आणि परत मग मी त्यांना पण तसंच करायचे नाही का की हां ते तर म्हणायचे तर नाहीतच, पण मी स्वतः पण कधी त्यांना वापस पैसे मागितले नाही. मग चुलत्या मालत्यांना माझ्याकडून अपेक्षा, सगळ्यांना माझ्याकडून अपेक्षा, तरी पण मी पूर्ण करत राहिले आणि केल्या केल्या तरी ती लोकं मला कधी मान सन्मान दिलं नाही, तरी त्या लोकांनी कधी स्वतःच्या मुलीसारखं मला सांभाळलं नाही, स्वतःच्या मुलींना जसं करतात तसं कधी मला केलं नाही, त्यांनी धरलं नाही. एक उपरी आलेली असते, तुम्ही जर बघितलं ना तर तुम्हाला खरंच ज्यांनी ज्यांनी तिथं बघितलेलं आहे माझ्या आजूबाजूच्या लोकांना माहिती आहे की माझी हालत काय आणि ते लोकं कसे करत होते. गल्लीचे लोकं सगळे अक्षरशः आश्चर्य करायचे आणि बोलायचे पण ती पोरगी एवढी करते ह्यांच्यासाठी, पण ही लोकं खरंच स्वार्थी आहेत आणि स्वार्थीच होते. माझ्यापासून जोपर्यंत त्यांना फायदा होता, माझ्यापासून जोपर्यंत त्यांना पैसे भेटत होते, माझ्यापासून जोपर्यंत त्यांना मदत होत होती तोपर्यंत त्यांना मी पाहिजे होते. पण ज्या वेळेला मी माझे वडील गेल्याच्या नंतर <clears throat> माझे वडील भीक मागून खाल्ली ही मी आयुष्यभर विसरणार नाही, मी मेले तरी सुद्धा विसरणार नाही. एवढी लोक घरात असताना एका व्यक्तीला सांभाळू शकले नाहीत आणि माझ्या वडिलांनी भीक मागून खाल्ली, ही गोष्ट मी मरेपर्यंत काय मेले तरी विसरणार नाही. मग मी माझ्या वडिलांसाठी तुम्हाला पैसा पाणी देत होते, माझ्या वडिलांसाठी मी तुम्हाला मदत करत होते, मी मदत केलेली कधीही वापस मागितली नाही. एक सोनं आणि जास्ती अमाऊंट असलेलीच फक्त तुम्हाला वापस मागितलेली आहे, ती पण बोलणं करून दिलेली होती म्हणून की मला तुम्ही वापस देणार. बाकीचे मी कधी हजार दोन हजार किराणा भरणं, भाजी आणणं, चिकन मटन आणणं ह्याचा तर मी कधी हिशोबच म्हणजे नाही का ते हिशोबातच नाही आहे माझ्या. मी एवढं सगळं करून सुद्धा माझ्या वडिलांनी दुसऱ्याच्या इथं भीक मागून खाल्ली. त्यामुळं मी नंतर ठरवलं की आता आपल्याला कुणालाही मदत करायची नाही आणि आता आपल्याला कुण्या कुणाशीही नातं ठेवायचं नाही. कारण मी ज्या कारणामुळं नातं ठेवत होते त्या लोकांनी फक्त आणि फक्त माझा फायदा घेतला आणि ज्या वेळेला माझ्या वडिलाला गरज होती त्यावेळेला कुणी नव्हतं आणि ज्या वेळेला मला स्वतःला गरज होती त्यावेळेला सुद्धा कुणी उभा राहिलं नाही. तर मला हेच सांगायचं की नातेवाईक ही फक्त तुमच्याकडं पैसा आहे आणि तुमच्यापासून फायदा आहे तोपर्यंतच तुमचे असतात, परत ते तुम्हाला डुंकूनही बघत नाहीत. आणि भावाच्या मुलांसाठी मी एवढं केलं असून सोन्या नाण्यापासून एवढं केलं, एवढं त्यांना खायला प्यायला घातलं, एवढं सांभाळलं, मी गेले तर त्यांना माझ्या नव्या कोऱ्या एक ते दोन वेळा घातलेल्या साड्या मी माझ्या भाऊजाईला द्यायची. किती? एक ते दोन वेळा घातलेल्या फक्त साड्या माझ्या भाऊजाईला मी ते साड्या द्यायचे, ती माझ्या साड्यांवरतीच पूर्ण हे करायची. माझ्या भावाला मी वर्षातून दोन ते तीन वेळा कपडे घ्यायचे, त्याच्या मुलांना सुद्धा मी वर्षातून दोन ते तीन वेळा कपडे घ्यायचे. मी ज्या बी वेळेला जाईल त्या वेळेला मला वजं जायचं नाही, इतकं मी इथून घेऊन जायचे.
फक्त आणि फक्त की माझे वडिलाला ती सांभाळतील. आणि माझ्या वडिलाचा आत्मा बिना अनापाण्याचा तडपडून गेलेला आहे. त्यांना शेवटचं पाणीसुद्धा भेटलेलं नाही आहे, तर अन्न तर लांबच सोडा. त्यामुळं मी माझे वडील ज्या परिस्थितीमध्ये गेले त्या दिवसापासून ठरवले की आता आपलं सगळं इथलं संपलेलं आहे आणि आपल्याला आता कोणीच नाही, कुणीच नाही म्हणजे कुणीच नाही. मी तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की दारात मडं असताना माझा भाऊ मला शिव्या देत सगळ्या गल्लीनं फिरत होता. मला गल्लीच्या बायकांनी सांगितलं दहावं झाल्याच्या नंतर की तो असा म्हणत फिरत होता की येईल आता बोंबलत, इस्टेट मागती, असं मागती. आणि माझ्या वडिलाकडे इस्टेट मागण्यासारखं आहेच काय, फक्त घर. मी जर माझं एवढं सगळं सोडले तर मी माझ्या वडिलाच्या इस्टेटीतून कशाला काय मागल. माझे वडील स्वतःनी माझ्या वडिलांनी माझ्या नावावरती ते घर केलेलं होतं आणि ह्या ह्याला माझ्याकडून सह्या पाहिजे होत्या. आणि मी माझे वडील आहेत तोपर्यंत मी सह्या देणारच नव्हते, कारण माझ्या वडिलाला त्यांना सांभाळावं ही अपेक्षा माझी होती. म्हणून मी त्याला तो बाहेर तरसवत फिरवत होता ना बिना अनापाण्याचा माझ्या वडिलाला, घरात त्यांना राहू दिले नाही, म्हणून मी त्याला सह्या देत नव्हते. तर तो माझं वडिलाचं म्हणजे नाही का जीव गेलेला माणूस घरात बसवलेला आहे, नातेवाईक जमा झाले तर हा बेवडा पिऊन शिव्या देत फिरतोय मला. तर विचार करा की कसले लोक असतील, मग का मला प्रॉब्लेम नसावा आणि का मी ह्या ह्या लोकांना तळतळून शिव्या देऊ नये, शासराप देऊ नये आणि का लोक ही माझ्यासाठी मेल्यात मी असं म्हणू नये. आणि मी आज पण सांगते, माझा भाऊ माझे वडील ज्या दिवशी तळतळून बिना अनापाण्याचे गेले ना त्याच दिवशी माझ्या वडिलाबरोबर तो मेलेला आहे. आणि मी मागील बा दहा वर्षापासून दहा वर्षापासून मी कधीही माझ्या भावाला राखी बांधलेली नाही आहे, मी भाऊबीजीला गेलेली नाही आहे, मी त्याचं तोंडही बघितलेलं नाही आहे. मी माझ्या मंदिरामध्ये गणपती बाप्पा आणि श्रीकृष्णाला राखी बांधते आणि भाऊबीजसुद्धा मी त्यांच्याबरोबर साजरा करते मागील दहा वर्षापासून. तर हे सगळी घरातली अशी परिस्थिती असते आणि लोकांना काही माहिती नसतं, त्यामुळं लोक अर्धवट व्हिडिओ बघतात आणि अर्धवट ऐकतात आणि त्याच्यावरून ठरवतात की हिला बाई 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 हिला किती प्रॉब्लेम, नातेवाईकांची प्रॉब्लेम, हिला नवऱ्याशी प्रॉब्लेम, हिला मुलांची प्रॉब्लेम. अगं बाई, एखाद्याची जिंदगी अशी नरकात गेलेली असते ना, त्यालाच माहिती असतं की प्रॉब्लेम म्हणजे काय असतं. जिवंतपणे नरक जर बघायचं असेल ना तर फक्त चुकीच्या माणसासोबत लग्न व्हायला पाहिजे. जिवंतपणी नरक बघायला भेटतो. चुकीच्या माणसासोबत लग्न, चुकीचे नातेवाईक आयुष्यात येणं, चुकीच्या लोकांशी संपर्क येणं आणि चुकीच्या जोडीदाराशी लग्न होणं. मी मागे पण सांगितलेलं आहे की सगळी जग जरी चांगलं असलं आणि तुमचा जोडीदार तुमच्यासाठी जर योग्य नसेल तर तुमचं जीवन व्यर्थ आणि झिरो आहे, काहीच उपयोगाचं नाही. आणि सगळं जग जरी वाईट असलं आणि तुमच्यासाठी तुमचा जोडीदार योग्य असला तर तुम्हाला बाकीचं काहीच, कुठल्याच जगाशी काहीच घेणं देणं नसतं. कारण ज्याच्यासोबत आयुष्य काढायचंय आणि जो जोडीदार तुमचा आहे तो तुमच्यासोबत चांगला असला आणि तुमच्यासोबत म्हणजे नाही का योग्य असला तर तुमचं आयुष्य सुखाचंच आहे. तर मला ज्या ज्यांनी असं म्हणलेले आहेत ना की सगळ्यांशी प्रॉब्लेम आहे, ह्या बाईला डोक्याचा भुगा केला आहे, तर फक्त त्या लेडीजमुळं मी आज माझ्या माहेरच्या लोकांची इथं इज्जत काढत आहे. तुमच्या भाषेत, माझ्या भाषेत इज्जत म्हणणार नाहीये, त्यांची असली चेहरे दाखवणे म्हणतात. त्या लोकांची लायकी दाखवणं, त्या लोकांचे असले चेहरे दाखवणं ही मी म्हणते. पण तुम्ही काय म्हणता, इज्जत. तर तसं समजा की माहेरच्या लोकांची मी इथं इज्जत काढायला सुरुवात केलेली आहे. तर असो, तर आता हे फक्त पहिला हे आहे, आणखीन भरपूर काही आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.